मित्रांनो, सध्या निवडणुकीचं वारं वाहू लागले. विधानसभेची निवडणूक ही येऊ घातली आणि मागील काही काळामध्ये किंवा मागच्या सरकारनं काय केलं आणि मागच्या सरकारचा कारभार कसा होता हे आता आपण वेगवेगळ्या लोकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आज सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड आहेत आणि मागच्या सरकारनं केलेल्या कामाबद्दल त्यांचं काय मत आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत आणि भविष्यकाळात येणारं सरकार हे कसं असावं किंवा त्याबद्दलच्या त्यांच्या काय भूमिका आहेत ह्या देखील आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते अनिल, काय सांगशील सध्याचं जे सरकार आहे आणि ते कशा पद्धतीने काम करते, लोकाभिमुख कामं होत आहेत का, झाली आहेत का आणि याबद्दल एकंदरीतच तुझं काय म्हणणं आहे?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी अशी स्पष्ट भूमिका आहे की ज्यावेळेस 2014 साली ज्यावेळेस इलेक्शनचं वारं होतं त्यावेळेस जे सरकार सत्तेत होतं आणि जे सरकार विरोधात होतं त्यावेळेस असा प्रचार चालू होता की कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा. आता मी ह्या सरकारला विचारतो की काय केलं या महाराष्ट्रासाठी तुम्ही माझ्या? कारण या समाजात माझा पहिला मुद्दा असा आहे की सुशिक्षित बेकारांचा प्रश्न. बरं, सुशिक्षित बेकारांचा प्रश्न असा आहे की आज सुशिक्षित मुलांना नोकऱ्या नाही आहेत. पहिली गोष्ट, ह्या नोकऱ्या का नाही आहेत तर ह्याला सर्वस्वी जबाबदार हे राजकारणी लोक आहेत. तर ते कसे काय हे पण मी स्पष्ट करून सांगतो. हे सरकार ज्यावेळेस मुलं शाळेतून शिकून बाहेर होतात, ग्रॅज्युएशन होतात, शिक्षण त्यांचं पूर्ण होतं, परंतु मुलांना जॉबच नाही आहेत. तर जॉब का नाही आहेत? कारण हे सरकार कोणत्याही खात्यामध्ये भरती करत नाही. उदाहरणार्थ पोलीस खात्यामध्ये कितीतरी जागा रिक्त आहेत, आरोग्य खात्यामध्ये जागा रिक्त आहेत, त्याच्यानंतर शैक्षणिक खात्यामध्ये जागा रिक्त आहेत. ह्या जागा रिक्त असून ह्या राजकारणी लोकांना समाजातील कोणत्याही गोष्टीची जाण नाही आहे आणि जाण नसूनही यांच्यामुळे आत्ता 50% कुटुंब हे उद्ध्वस्त होत चाललेले आहेत. कारण कुठल्याच मुलाला जॉब नाही आहे, जॉब नसल्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे. बरं, ही आर्थिक परिस्थिती खालावलेली असल्यामुळे त्या घराची प्रगती होऊ शकत नाही, हा पहिला मुद्दा. त्याच्यामुळे मुलं वाईट मार्गाला गेली आणि वाईट मार्गाला जाऊन मुलांचं करिअरमध्ये भरपूर प्रॉब्लेम आले. त्यानंतर मुलांचे संसार नाही झाले, काही मुलांची लग्न नाही झाले. आत्ता आपल्याला माहीत असेल की 2019मध्ये इलेक्शन झाल्यानंतर खुर्चीसाठी राजकारणी लोकांनी इकडून तिकडे कशी उडी मारली आणि ह्यांना जनतेचं काही पडलेलं नाही, समाजातील लोकांचं काही पडलेलं नाही. ह्यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, समाजासाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी ह्यांनी खुर्ची चेंज केली आणि यांना स्वतःची वाहवा करून घेतली. पण समाजाने पण हे लक्षात ठेवा की अशा निर्लज्ज राजकारणी लोकांना आणि एकही राजकारणी लोक कुठल्याही समाजाचा विचार करत नाहीत, ते फक्त स्वार्थासाठी स्वतःचा विचार करतात. इलेक्शन आलं की तुमच्या मागे पळतील. आत्ता थोडक्यात, आत्ता लेटेस्ट उदाहरण घ्या, लाडकी बहीण योजना काढली, खूप छान, मला अभिमान आहे की तुम्ही महाराष्ट्रातील स्त्रीला एक बहिणीचा दर्जा दिला. I am proud of you. But तुम्ही काय केलं?
1,500 रुपये त्या माऊलीच्या हातात दिले, पण हा विचार का नाही केला की त्या माऊलीच्या हातात 1,500 रुपये देण्यापेक्षा त्या माऊलीचा एखादा भाऊ, एखादा त्या माऊलीचा मिस्टर, नवरा आपण गव्हर्नमेंट जॉबला लावू. तुम्ही खाजगीकरण का केलं? का त्या घरातल्या एका कुटुंबातील एक व्यक्ती सरकारी नोकरीला का नाही लावला? बरं, तुम्हाला जर भीती वाटत असेल सरकारी नोकरीला लावल्यानंतर की ह्या मुलांना पगार जास्त द्यावा लागेल, ह्यांची प्रगती होईल, बरं ह्या मुलांना पगार द्यायची जर तुम्हाला भीती वाटत असेल तर मग तुम्ही 3 लाख रुपये पगार कोणाला विचारून घेतला? आज आमदाराला 3 लाख रुपये पगार आहे, नका का त्याचं शिक्षण नसाना, एकदा आमदार झाला की त्याला पेन्शन आहे, हे का? मग आम्ही समाज असून, समाजातील आम्ही भविष्य असून तुम्ही आमच्या समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा का प्रश्न ऐकून घेत नाही? का त्यांना जॉब देऊ शकत नाही? प्रायव्हेट कंपन्या ह्या तुमच्याच, प्रायव्हेट कंपन्या तुमच्या असल्यामुळे तुम्ही गव्हर्नमेंट नोकऱ्या बंद केल्या. ह्याचं कारण काय? तुम्हाला तुमच्या सतरंजा उचलायला सर्वसामान्य लोक पाहिजेत आणि ही लोक तुम्हाला पाहिजेत म्हणून तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये मुलांना भरती करून घेत नाही, सगळं खाजगीकरण केलं. हा माझा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, आज तुम्ही पाहिलं असेल मध्यंतरी सोलापूरमध्ये एक मोर्चा निघाला. त्या मोर्चा हा कलेक्टर ऑफिसमध्ये गेलता आणि तो मोर्चा असा होता, तुम्हाला आठवत असेल तर पहा किंवा पाठीमागची न्यूज ओपन करून पहा. तो मोर्चा असा होता की आम्ही लग्नाळू, गव्हर्नमेंटने आमच्यासाठी लग्नाची सोय करावी. कितीतरी मुलं लग्नाविरुद्ध आहेत, आज मुलांची लग्न होत नाहीत म्हणून त्या घरातले आई वडील टेन्शनमध्ये आहेत, मुलाचं लग्न होत नाही म्हणून मुलगाही टेन्शनमध्ये आहे. ते घर कुठल्या मार्गाला चाललंय, काय करतंय हे त्यांच्या घरातल्यांना माहिती. हे राजकारणी लोकांना कधी समजलं नाही आणि ते समजून घेणार पण नाहीत. का? कारण त्यांना फक्त त्यांच्या खुर्चीची पडलेली आहे, समाजाची काही गरज नाही. बरोबर? ह्याच्यानंतर आज आपला समाज, समाजातील प्रत्येक घटक मोठा असो छोटा असो हा गव्हर्नमेंटला टॅक्स पेड करत असतो. साधी दुकानातनं 1 रुपयाची चॉकलेट घेतली तरी त्याच्यामध्ये आपला टॅक्स जातो. बरं, तो टॅक्स कोणाला देतो आपण? आपल्या गव्हर्नमेंटला देतो. म्हणजे ते आपले पैसे असतात. आपले पैसे कसे उधळावे किंवा आपल्या पैशाचं काय करावं ह्या राजकारणी लोकांना काय समजत नाही किंवा त्यांना काय माहिती पण नाही आहे. कारण ते स्वतःची तिजोरी, स्वतःचा पैसा असल्यागत कसाही समाजात उधळला जातो, त्याच्यामध्ये अफरातफर केली जाते. हे का? ह्याच्यासाठी जनतेने आता जागे व्हा आणि जागे झाल्यानंतर ह्या एकाही राजकारणी लोकांना मतदान देऊ नका. आज मी स्पष्ट सांगतो, जेवढे पण उमेदवार अपक्ष आणि शेतकरी मुलगा किंवा कामगार मुलगा म्हणून जो उभा राहील त्याला बिनधास्त मतदान करा आणि त्यांचा प्रचार मी करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.